श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग एकशे चोवीस. जो जे भाविक भक्त कुणी दर्शन देती कैवल्यदानी. जय गजानन. मी नलिनी बर्वे, वय वर्षे एक्क्याण्णव, निवृत्त शिक्षिका. मला वाटतं माझे जे काही गजानन महाराजांविषयीचे अनुभव आता मी इथे सांगणार आहे ते अनुभव वाचणाऱ्या वाचकांमध्ये क्वचितच कुणी माझ्यापेक्षा वयाने मोठा असणार. प्रत्येक भक्ताला येणारा अनुभव हा त्या त्या भक्ताच्या दृष्टीतून विचार केला तर मोठाच असतो, नाही का? जेव्हा मध्यंतरी आमच्या कविताकडून असे अनुभव प्रसिद्ध होत आहेत असं समजलं तेव्हा मला खूप आनंद झाला. श्री गजानन अनुभव या पुस्तकातून मला तिने काही अनुभव वाचून दाखविले. खूप छान अनुभव आले आहेत त्या पुस्तकातून. तेव्हा मला असं वाटलं की आपणही आपला अनुभव कुणाला सांगावा. माझा अनुभव चांगला साठ वर्ष जुना आहे, पण मला वाटतं अनुभव जुना असो वा नवीन, महाराजांविषयी प्रेम मनात असेल तर तो अनुभव तेवढाच गोड वाटतो. आपली भारतभूमी, त्यातही आपला महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी. आपल्या गुरुस्थानी वेगवेगळ्या संतांपैकी कुणीही असलं तरीही ते गुरुतत्व तुम्हाला एकच आनंद मिळवून देतं. तुम्हाला सांगते, अहो तेव्हा मी शेगावला फक्त सव्वा रुपया पोस्टाद्वारे पाठवीत होते. एकदा मनात न कळत विचार आला, साईनाथ की गजानन महाराज? अहो तुम्हाला सांगते, मनी ऑर्डर फॉर्मवर तब्बल तीन वेळा पत्ता शेगाव संस्थानाचा, पण वर जय गजानन ऐवजी साईनाथ असंच लिहिलं गेलं. आणि गजानन महाराजांनी जणू ग्वाही दिली की आम्ही एकच आहोत. तेव्हापासून गजानन विजय वाचित असताना एक ओळ प्रकर्षाने मला लक्षात राहून गेली. आम्ही ही भावंडे सारी येते झालो भूमीवरी, कैवल्याच्या वाटेवरी भाविक आणून सोडावया. मला आठवतं, खूप वर्षांपूर्वीची गोष्ट. मला आता नेमकं साल आठवत नाही, पण मी तेव्हा पुण्याला भाच्याच्या लग्नासाठी गेले होते. तेथून परतताना मला नांदगावला काही काम होतं. मनात विचार आला की त्याच भागात जायचं तर शिर्डीला दर्शन घेऊन पुढे नागपूरला जाऊयात. माझ्या आतेबहिणीला माझी कल्पना आवडली. तिने मला व माझ्या दहा वर्षे वयाच्या शैलाला बसमध्ये बसवून दिलं. पुण्याहून बस सुटली. लग्नाला गेले असल्यामुळे सोबत दागिने, भारी कपडे, पैसे असं भरपूर सामान होतं.
काही वेळाने नारायणगाव आलं. शैला मला बोलली, आई बाथरूमला जायचंय, म्हणून आम्ही दोघी खाली उतरलो. आम्ही परत येतच होतो तो एक मुलगा म्हणाला, ताई तुमची बस तर निघून गेली. ते ऐकून मी म्हटलं, अरे काहीतरीच काय सांगतोस. पण पाहिलं तर बस खरोखरच निघून गेली होती. माझ्या पोटात धस्स झालं. पायाखालची जमीन सरकली. भारी किमतीचं सामान गेलं ही एक चिंता, तर अनोळखी गावात लहान मुलीसह मी एकटी ही दुसरी चिंता. मनात ताबडतोब गजानन महाराजांचा धावा सुरू केला. महाराज साईच्या दर्शनाची इच्छा धरून तिकडे निघाले होते. आता माझं सामान मला प्राप्त होणं हे आणि माझं दर्शन होणं ही जबाबदारी तुमची. मला पुढील मार्ग सुचवा. इथे मला तुमच्याशिवाय कोण मदत करणार? असा प्रश्न महाराजांसाठी उपस्थित करून मध्येच गजानन महाराज की जय आणि मध्येच गणगणगणात बोते असा धावा मनात सुरू केला. नंतर तेथील नियंत्रण कक्षात भेटून माहिती दिली. महाराजांच्या कृपेने तेथील माणूस मदतरूप ठरला. तो म्हणाला, मी पुढील बस स्टेशनवर फोन करून तुमचं सामान उतरून घेण्याची सोय करतो. आमचं बोलणं होतच होतं, इतक्यात एक बस स्टेशनात शिरली. ती त्याच डिरेक्शनने जाणारी होती. तेथील माणसाने आम्हाला त्या बसमध्ये जागा मिळवून पुढील प्रवासाची सोय करून दिली. महाराजांचा धावा करीत करीतच आमचा प्रवास पुढे सुरू झाला. काही वेळ झाला असेल तो पुढे आमची पहिली बस वाटेत उभी दिसली. ती आमचीच वाट पाहत थांबली होती. कंडक्टर म्हणाला, बस समोर निघाली आणि काही वेळाने मला हे सामान पाहून तुमची आठवण झाली, म्हणून तुमच्यासाठीच बस थांबविली. आमचं पूर्ण सामान अगदी सुरक्षित होतं. पुढे दर्शनही छान झालं. आता मी तुम्हाला जवळपास साठ वर्षांपूर्वीचा एक अनुभव सांगते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की महाराजांचे अनुभव भक्तांना कसे सातत्याने येत आहेत. दासगणूंनी पोथीत म्हटलंच आहे की जे जे भाविक भक्त कोणी त्यांना आजही दर्शन देती कैवल्यदानी. मी भुसावळला गेले होते. तिथून शेगावला दर्शनासाठी गेले आणि कुठल्याशा गाडीने रात्री माझ्या कडेवर दीड वर्षाच्या मुलीला घेऊन नागपूरला परतले. नागपूर मुख्य स्टेशनच्या आधी अजनी स्टेशन येतं. आमचं घर तिथून जवळ होतं. रात्री साडेतीनलाच अजनी स्टेशनला पण प्लॅटफॉर्मच्या अलीकडे गाडी थांबली. आमच्या डब्यात एक मुसलमान स्त्री बसली होती. ती म्हणाली, बहना यहाँ तो कोई भी नहीं है, आप मुख्य स्टेशन पर उतर जाना. मी म्हटलं, नहीं, यहाँ से मेरा मकान नज़दीक है, बाकी महाराज की मर्जी. मी मुलीसह खाली उतरले. हातात एक बॅग होती. आजूबाजूला कुणीही नव्हतं. मी महाराजांचं नाव घेऊन दोन पावलं स्टेशनकडे सरकले. तोच अचानक भगवे कपडे परिधान केलेला एक उंच माणूस समोर उभा टाकला.
मला म्हणाला, बॅग मला द्या आणि माझ्या मागे या. त्याने प्लॅटफॉर्मवर बॅग ठेवून वेटिंग रूममध्ये बेंचवर मुलीला निजलेल्या स्थितीत ठेवलं. मला म्हणाला, उजेड होईस्तोवर इथे थांबा. मी बॅग बाजूला ठेवून त्या माणसाला काही पैसे द्यावे म्हणून पैसे हाती घेतले तर तिथे कुणीही नव्हतं. मी विस्मयचकित होऊन दोन मिनिटं पाहतच राहिले. लगेच मुलीला घेऊन बाहेर डोकावले. समोर टी सी उभा होता. त्याच्याकडे विचारणा केली. तो म्हणाला, एक भगवे कपडे घातलेला उंच माणूस आत्ता माझ्याकडे आला. त्यानं मला सांगितलं या बाईंना सकाळी रिक्षा करून द्या, आणि बघता बघता दिसेनासा झाला. कुठून आला, कुठे गेला, मला काही उमजलं नाही. ते ऐकून माझं मन मला विचारू लागलं, वेडे, तुला तरी कळलं का कोण होता तो? अगं तुझे महाराज तुझ्यासाठी मदतीला धावून आले असं नाही का वाटत तुला? मनातल्या मनात सुरू असलेल्या त्या संवादात वेळ कसा गेला ते कळलेच नाही. त्या दिवशी प्लॅटफॉर्मवरून उगवत्या सूर्याचं मोहक रूप पाहिलं. रात्रीचा तो प्रसंग आठवून पोथीतील लक्ष्मण हरी जंजाळाला महाराजांनी बोरीबंदर स्टेशनवर संन्याशाच्या वेशात दिलेल्या दर्शनाची आठवण झाली आणि नकळत हात जोडून शब्द निघालेत, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आत्ता आपण ऐकलात हा अनुभव आहे नलिनी बर्वे, नागपूर ह्यांचा.
जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी Podcasterचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी Podcaster चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर ह्यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी Podcasterचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.